श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे प्रवचन दिनांक चोवीस मे नाम प्राणाबरोबर सांभाळावे आपल्याला जेव्हा दिली आहे ती जर नामस्मरण करण्याव्यतिरिक्त वापरली तर ते चांगले होईल का जे करण्याने देवाची प्राप्ती होते ते न करता इतर गोष्टी बोलून वेळ घालवला तर कसे चालेल तुम्ही अभ्यास करता अभ्यासाकरता जी पुस्तके घेतली ती जर नुसती उशाला ठेवू लागला तर अभ्यास होईल का म्हणून म्हणतो आपल्याला जिव्हा दिली आहे तिचा उपयोग नामस्मरण करण्याकरता करा प्रकृती चांगली सुदृढ आहे चांगले कट्टे पाय आहेत ते जर देवाच्या प्राप्तीकरता वापरले नाहीत तर पाय नसलेले काय वाईट तुमच्या पुढे ब्रह्मानंद बुवांचे प्रत्यक्ष उदाहरण असून असे का करता त्यांनी काय केले पहा त्यांनी नामस्मरणाशिवाय दुसरे काहीच केले नाही त्यांनी प्राणाबरोबर नाम सांभाळे तुम्हाला तितके जरी करता आले नाही तरी जसे देहावर प्रेम करता तसे तरी नामावर ठेवा आत्ताच्या दिवसात तर कलीचा एक एक दिवस देवावरचा भाव घालवायला कारण होतो तरी ह्यावेळेस सांभाळा अश्रद्धा उत्पन्न झाली तर आपले पापच आड येते असे समजा आणि त्यावेळेस नामस्मरण करीत जा माझ्यावर व्यवहाराबाबत पाहिजे तर विश्वास ठेवू नका पण नामस्मरण करायला सांगतो त्यावर विश्वास ठेवा नाम व्यवहाराकरता उपयोगात आणू नका नामस्मरण नामाकरताच करीत जा म्हणजेच खरा आनंद तुम्हाला मिळेल दिवसातून किती वेळ नामात घालवला याचा रोज विचार करीत जा आणि काही वेळ तरी नामात घालवण्याचा निश्चय करा म्हणजे विश्वास वाढत जाईल खरे समाधान तुम्हाला नामातच मिळेल भगवंताचे नाम हे स्वयंभू आणि स्वाभाविक आहे नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावे सर्व संशय आपोआप नाहीसे होतील खरोखर भगवंताचे नाम हे बँकेत ठेवलेल्या पैशाप्रमाणे आहे वेळप्रसंगी ते खास उपयोगी पडते विकल्पांच्या उच्चाटनाची गुरु किल्ली म्हणजे नाम होय भगवंताला अनन्य शरण जाऊन तुझ्या नामाचे प्रेम मला दे अशी काकुळतीने त्याची प्रार्थना करावी म्हणजे नामाचे प्रेम आपोआप वाढेल आणि भगवंताचे खरे दर्शन घडेल वासनेमुळे माझ्या आनंदाचा भंग होतो म्हणजे वासना माझ्या आनंदाची चोरीच करते ज्या समाधानाकरता माझी खटपट चाललेली असते ते समाधानच वासना हिरावून नेते नामस्मरणाने या वासनेला योग्य दिशा मिळते म्हणून सदा सर्व काळ नामात राहिले तर हळूहळू तिचा अंत होऊन केवळ आनंदच आपल्याजवळ राहील आजचे बौद्धवचन आपण आपल्या जिभेला नामाचा चाळाच लावून द्यावा पहिल्या पहिल्याने विसरेल पण सवयीने आपोआप आठवेल जानकी जीवनस्मरण जय जय राम